Munde star प्रचारक जरांगे संतापले. तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. जरांगेंचा थेट अजित पवारांना इशारा. Dhananjay Munde विरुद्ध Manoj Jarange यांच्यात संघर्ष टोकाला गेलाय. त्यातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं धनंजय मुंडेंचा स्टार प्रचारकांच्या यादीत समावेश केल्यामुळे Manoj Jarange चांगलेच भडकले. धनंजय मुंडेंना ताकद दिल्यानं 2029 मध्ये अजित पवारांना पश्चाताप करावा लागेल असा इशाराच जरांगेंनी दिलाय.
त्याला पार त्या डोनाल्ड ट्रम्प संग नेलं तरी मला काय गरज नाही. याच्यात तपासणीला पाठवायचं अजितदादाने. हा, याच्यात अजितदादाने त्याला पाठवायचं, पांघरून घालायचं नाही. 2029ला वाईट करी. हा, मी एकदा बोललो ना, मी पण लय खुनशी आहे, पण त्यांनी ही घातपातात चूक केली. अजितदादा जर तुमच्या पोरावर असं घातपात केला तर गप्प बसणार का तुम्ही? गप्प बसणार का? कशामुळे पांघरून घालता? झालं की महादेव मुंडेच्या टायमाला, झालं की त्यांच्या टायमाला, संतोष भाईच्या टायमाला सुद्धा तेच झालं. बार बार तेच माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला सांभाळता. 2029ला पश्चाताप येईल.
खरं तर धनंजय मुंडेंनी आपल्या हत्येसाठी 2.5 कोटींची सुपारी दिल्याचा आरोप Manoj जरांगेंनी केला आणि त्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं. तर जरांगेंच्या हत्येच्या कटात सहभागी असल्याचा आरोप असलेल्या 2 आरोपींना अटक करण्यात आली. तर जरांगेंनी थेट ऑडिओ क्लिप ऐकवत मुंडेंवर निशाणा साधला. दुसरीकडे धनंजय मुंडेंनी आरोप फेटाळत जरांगेंच्या नार्को टेस्टची मागणी केली. मात्र जरांगेंनी आता आपल्या सोबतच धनंजय मुंडेंचीही नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे.
कुणाला थापड मारायची की आणखीन कुणाला काही करायचं, तर माझी ब्रेन मॅपिंग करा, माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडलेत त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा.
मी कुठं मागणी केली? त्या ह्यांगाड्याने केली ती कोण? चल ना म्हणा आता. हे बघा, लपायचं नाही राव, जे असं ना जातवान वागायचं, पदराच्या आडून लपायचं नाही. एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं. आता नार्को टेस्टला दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घालीना, तया घालून माया घालून घे, चल थांबायचं नाही आता.
मुंडेंना लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा फटका बसला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत समीकरणं बदलली. आता जरांगेंनी धनंजय मुंडेंची स्टार प्रचारकांच्या यादीत वर्णी लागल्यामुळे थेट अजित पवारांना लक्ष्य केलंय. त्यामुळे Ajit Pawar आगामी काळातील निवडणुकीत फटका टाळण्यासाठी धनंजय मुंडेंना डावलणार की जरांगेंची मागणी फेटाळून लावत मुंडेंना ताकद देणार याकडेही राज्याचं लक्ष लागलंय. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या काळात जरांगे विरुद्ध मुंडे हा संघर्ष ओबीसी विरुद्ध मराठा या वळणावर जाण्याचीच शक्यता अधिक आहे. Bureau report, Saam TV news.